पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त 30 मंडळांना मूर्त्यांचं वाटप आपण करतोय. या मूर्त्या साधारणपणे 5.5 फुटाची एक मूर्ती असेल, अशा 30 मंडळांना मूर्त्या देतोय. ही 30 मंडळ आपण निवडत असताना त्या मंडळाने दिलेली मूर्ती त्याचं संगोपन व्यवस्थित करू शकतात का, त्याचे पावित्र्य ठेवू शकतात का, याची खातरजमा करून अशी 30 मंडळं आपण निवडली आणि ह्या 30 मंडळांना आपण 29 तारखेला दुपारी 2 वाजता बरोबर कार्यक्रम चालू होईल. या कार्यक्रमासाठी महसूल मंत्री, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब उपस्थित असतील, तसेच गोपीचंदजी पडळकर आमदार हे सुद्धा उपस्थित असतील, तसे माजी खासदार विकासजी महात्मे पद्मश्री हे या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि हा कार्यक्रम बरोबर 2 वाजता 29 तारखेला होईल. 29 तारखेला पोलीस कल्याण केंद्र ड्रीम पॅलेस, रामलाल चौक, मुरारजी पेठ इथं होणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा.
AD Joshi junior college 11वी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. PCMB ग्रुपसाठी 15,000 तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी 23,000 रुपये वार्षिक फी. 99% जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. 95% ते 98.8% गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना 50% फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क 9511687750 आणि 8087853754.